कराड ग्रामीण पोलिसांनी अकस्मात मृत्यू झाल्याची नोंद केल्यानंतर आता शवविच्छेदन अहवालातून हा खून झाल्याचे स्पष्ट झाल्याने सर्वत्र खळबळ उडाली. कराड तालुक्यातील कुसूर येथील व्यावसायिक शिवाजी लक्ष्मण सावंत यांचा धारदार शस्त्राने खून झाल्याची माहिती सध्या समोर आली आहे. 1 सप्टेंबरपासून शिवाजी सावंत हे रात्री 7 नंतर घरातून निघून गेले होते. त्यामुळे दुसऱ्या दिवशी देखील घरी परत न आल्याने याबाबतची फिर्याद कराड ग्रामीण पोलीस ठाण्यात देण्यात आली होती. त्यानंतर शिवाजी सावंत बेपत्ता असल्याबाबतची नोंद कराड ग्रामीण पोलिसात करण्यात आली होती. यानंतर गुरुवारी कुसूर परिसरातील शिवारात संतोष खाडे यांच्या शेतामध्ये शिवाजी सावंत यांचा मृतदेह काही ग्रामस्थांना दिसला. याबाबत पोलिसांना या घटनेची तात्काळ माहिती दिली. त्यानंतर सदरचा पंचनामा झालेले मृतदेह शवविच्छेदनासाठी कराडच्या कुटीर रुग्णालयात आला. शवविच्छेदनानंतर व्यावसायिक शिवाजी सावंत याचा धारदार शस्त्राने खून झाल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे आता या प्रकरणाला वेगळी कलाटणी मिळाली आहे. त्याचा खून कोणी केला, कोणत्या कारणासाठी केला यांचा शोध सध्या कराड ग्रामीण पोलीस घेत आहेत. याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप करीत आहेत. दरम्यान शिवाजी सावंत यांच्या खून प्रकरणी अद्याप कोणालाही अटक करण्यात आली नाही. या घटनेची फिर्याद बाळासाहेब सावंत यांनी कराड ग्रामीण पोलिसात दिली आहे.